दोन हजार चौदा ला मी इच्छुक होतो दोन हजार एकोणावीस ला इच्छुक होतो दोन्ही वेळेला माझ्या पक्षप्रमुखांनी मला सांगितलं असेल की विजय थांबा ठीक आहे आपण पुढे चला त्या त्या वेळेला मी पक्षाशी प्रामाणिक राहून प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं उमेदवार कसे जरी असले तरी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली मग साम दाम दंड भेद नीती सगळ्या नीतींचा अवलंब करून शिवसेनेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे आणि उमेदवार निवडून आले पाहिजे याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहिलो आज पण मला एक वर्षभरापूर्वीच आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब माझ्या साहेबांनी मला बोलवलं होतं आणि मला एक वर्षभरापूर्वी सांगितलं होतं डिसेंबर महिन्यामध्ये की विजय चला आता तुम्हाला तयारी करायची आहे तुम्हाला आहे जोरात कामाला लागा मी निश्चितच त्या दिवसापासून पायाला घुंगरं लावून मी जनतेच्या दरबारामध्ये धाव धाव धावत होतो पळ पळ पळत होतो दोन महिन्यापूर्वी वेळेला शिवसेनेचं अधिवेशन होतं त्याच्यापूर्वी पण मला एक महिना अगोदर मला शिवसेना पक्षप्रमुखांनी बोलवलं होतं त्यावेळेला त्या ठिकाणी राऊत साहेब पण होते आणि त्यांच्या समक्ष मला उद्धव साहेबांनी मला सांगितलं होतं तुम्ही जे काय काय तयारी केली तुम्ही लढता काय काय कुठं कुठं फिरता काय काय करता या सगळ्या गोष्टी मी त्यावेळेला साहेबांना सांगितलं होतं साहेब जे काही निवडणुकीचे तंत्र मंत्र असतात ते सगळं मी जाणतो गेले पंधरा वीस वर्ष निवडणुका मी जवळून पाहतो मी बराच काळ नगराध्यक्ष राहिलोय नगरपालिकेमध्ये सगळ्या बॉडी माझ्या निवडून आणत राहिलोय मग पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असतील महानगरपालिका असेल या सगळ्यांकडे लक्ष केंद्रित करून मी सगळ्या निवडणुका कशा जिंकायच्या त्याचे सगळे तंत्र मंत्र मला माहिती आहे त्याच्यामुळं माझी मा निवडणूक मला मी अंगावर घेऊन करणारे साहेब तुम्ही काळजी करू नका असा शब्द मी साहेबांना स्वतः दिला असं असताना कालपर्यंत शंभर टक्के माझं नाव त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल माझं नाव त्या ठिकाणी होत संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सात आठ सर्वे झालेले विविध वेगवेगळ्या पक्षांनी सर्वे केलेत आपण सर्वां सर्वांना आपल्याला ते ज्ञात आहे मी पण माझा स्वतःचा सर्वे केलाय आणि त्या मध्ये तुम्ही बघितलं असेल की निश्चितच विजय करंजकर हे नाव प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये नाव पोचलेलं आहे प्रत्येक ठिकाणून विजय करंजकर याच नावाची पसंती शंभर टक्के येत होती आणि प्रत्येक मध्ये तसे मी सर्वे स्थापित पण करू देऊ शकतो आमचे बरेच पत्रकार मित्र पत्रकार मित्रांनी पण अनेकदा मला या गोष्टी सांगितल्या की आपण तुमचंच नाव मध्ये सगळीकडे आणि म्हणजे इंडिया टीव्ही एनडी एंडि टी यांनी जे सर्व्हे झाले त्याच्यामध्ये सुद्धा आपण अग्रेसिव्ह होतो नाव पुढे होत असं असताना आपण आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलो एकनिष्ठ आहे एकनिष्ठ राहील याची शाश्वती मला आहे परंतु एक निष्ठा कुठपर्यंत ठेवावी निष्ठेचं फलित काय व्हावं याचा सुद्धा विचार आज मला सकाळपासून माझ्या कार्यकर्त्यांनी मला ताई ताई करून सोडलेला आहे ठीक आहे मी त्यांना सांगितलंय की मी दोन दिवस आपण वाटबागा काळजी करू नका मी एकदा तरी आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांची भेट घेतली त्यांना निश्चितपणे किंवा हे का ते असं का होत आहे जे लोक इच्छुक नाहीये या लोकांची इच्छा होऊ शकत नाही अशा लोकांना तुम्ही बाळा घातला म्हणजे काय का पक्षामध्ये का काय आहे त्याचा मला अधिकार आहे मी साहेबांना निश्चितपणे तो विचार मी साहेबांकडे जाणार आहे तत्पूर्वी एवढंच फक्त सांगतोय की बाबा रे आपण आतापर्यंत निष्ठेने राहिलो निष्ठा ही आपली कुठेही विकू दिली नाही मी तेरा वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो तेरा वर्षामध्ये अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील अनेकांना पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील अनेकांना नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील परंतु आजपर्यंत माझ्या तेरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणीही असं म्हणू शकलं नाही की माझं तिकीट विजय करंदकरांनी माझा चहा पिऊन मला दिलंय त्याच्यामुळे मला वंदा हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या वाक्याची मला जाणीव आहे साहेब म्हणायचे पैसा येईल जाईल पैसा गेला तर पुन्हा कमावता येईल पण एकदा का इज्जत केली तर ती पुन्हा कमवता येणार नाही त्या दृष्टीनं मी आतापर्यंत हिंदु हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या त्या वाक्याप्रमाणे प्रचंड इज्जत कमावत आलो मी इज्जतदार आहे आणि मी खुद्दार आहे कत्तार नाही आहे परंतु प्रसंगी जर माझ्या बाळासाहेबांचं ते पण वाक्य अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्यायाला वाचा फोडणारा सैनिक मला अधिक जवळचा अधिक उत्तमतम याच्यामुळं भविष्य हे सर्वांना असतं कोणाच्या भविष्याशी खेळणं काही लोकांनी हे वास्तविक पाहता चुकीचं आहे मी बघेल अजून आपल्याला दिवस काही गेले नाही अजून खूप वेळ आहे माझ्या पुढे आणि सर्व कार्यकर्त्यांना एवढंच सांगेल की चला ठीक आहे काही निर्णय उलटे पालटे होत असतात परंतु काही वेळेला काही ठिकाणी वाट बघावी लागते आणि आपण सुद्धा सगळे वाट बघाल अशी माझी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली आहे मी माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा सांगेल की करण्यापेक्षा निर्णय क्षम मला माहिती घेईल तर मी जिंकण्यासाठीच घेईन आणि मी जिंकून येऊन दाखवल ती ताकद ती ताकद आपली आहे मला मी दोन चार मी दोन चार नेत्यांशीच पण आमच्या शिवसेनेचे बोललोय ते सुद्धा म्हटले की हा अत्यंत घाणिळा निर्णय आहे आपण येणाऱ्या काळामध्ये हे बघू काळजी करू नका तुम्ही लगेचच घाई करू नका संशय घेऊन काम करत नाही मी संशय घेऊन काम करत नाही त्याच्यामुळे संशय कोणावर जरी असेल तरी पण मला माझं काम करायचंय माझ्या कामामध्ये मला यश प्राप्त करायचंय मला लढायचंय आणि जिंकायचंय दोन हजार चौदा साली उमेदवार जाहीर झाले ते शिवसेनेमध्ये आले होते राष्ट्रवादीतून आणि त्यांनी आमदारकी भूषवली आणि गेले पाच वर्ष ते एवढे पण होते पक्षामध्ये सुद्धा त्यांचा विचार केला खरं तर त्यांची काय विधानसभेपूर्तीच आहे तर कसा निर्णय केला गेला आपण कसं बघता याच्या नाही मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्रीत म्हणजे एक दोन दिवसात एक दोन दिवसामध्ये झालेले हे बदल आहेत चला ठीक आहे बदल कसे घडले कसे हे झाले त्याच्यावरती मीमांसा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्या काही काही गोष्टी मी पटवून पण देईन मी त्यांच्याशी बोलणार आहे मी आता सांगितलं ना आता थोडी दरवेळेला थांबणार काय आपण मी तुम्हाला सांगितलं पहिला माझा पर्याय जो आहे तो मी साहेबांशी भेट घेणं आणि साहेबांकडे माझ्या काही ज्या अपेक्षा आहेत त्या मी व्यक्त करणं ते झाल्यानंतर मग मी काय निर्णय घ्यायचा तो बघू विजय करंजकर ही त्या पदाधिकाऱ्यांची शाश्वती होती शाश्वती आहे म्हणून ते या पक्षामध्ये आहे कारण विजय करंजकर ही त्यांची शाश्वती याच्यासाठी आहे की त्यांना माहिती आहे कर विजय करंजकर हा शब्दाला जागणार आहे विजय करंजकर पक्षाचा घात होऊ देणार नाही विजय करंजकर आमची तिकीट कुणी कापायचा प्रयत्न केला तरी आमची तिकीट कट होऊ देणार नाही ही कर, हो शाश्वती म्हणून ते इथं हे लक्ष ठेवा हा ज्या दिवशी विजय करंजकर थोडासा बाजूला होईल त्याची शाश्वती तुटेल तर ते पण थांबणार नाही नाही आता ते धाडस कोणी केलंय काय केलंय ते बघू त्याच्यावरती आपण व्यवस्थित निर्णय घेऊ तुम्ही त्याची काही घाई करू नका मला फक्त मला कार्यकर्त्यांना सांगायचं होतं की बाबा रे तुम्ही काही अशा वेगवेगळ्या भावना व्यक्त करू नका सुसाट होऊन सुटू नका पळू नका धावपळ करू नका शांत राहा दोन दिवसामध्ये आपण शांतपणे शांत डोक्याने शांत शांत निर्णय घेऊ अरे विचार करून मी निर्णय घेतो निर्णय घेतल्यानंतर विचार करत बसत नाही असाच मी निर्णय घेईन शंभर टक्के मी सांगितलं ना मी लढणार पाच झाड म्हणतो ना ठोक खमठोक आहे जब नर पर्वत के जाते पावकड मानव जब जोर लगाता है पत्थर पाणी बन जाता है मला त्या वाक्या वाक्याप्रमाणे दगडातून पण पाणी गाडायची ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये ते करून दाखवल संधी दिली काय नाही माझा विश्वास वंदनीय हिंदुह सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांवरती आहे